या कुस्तीसाठी पंच म्हणून नंदू काळे आणि अशोक पाटील हे दोघं जण काम पाहणार आहेत.
नंदू काळे वस्ताद आणि अशोक अण्णा पाटील यांची पंच म्हणून निवड झालेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सतीश मुढे हा निंबवड्याचा पैलवान आटपाडी तालुक्यातला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव पाटील यांचा पट्टा आहे. आणि समोरचा तेवढ्या तोरा मोलाचा पैलवान सागर काळेबाग हा महूदचा पैलवान आहे, सांगोला तालुक्यातला पैलवान पृथ्वीराज पवार यांचा पट्टा आहे. अशा कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे, रंगलेलं मैदान रंगत आलेले आहे. चंद्रकांत कोळेकर यांनी एक नंबरच्या कुस्तीचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद चंद्रकांत कोळेकर साहेब.
या ठिकाणी वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे नूतन संचालक अमित पाटील तसेच बुधगाव इंजिनिअरिंग कॉलेजचे विश्वस्त अमित पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे.
अमित पाटील आत या, वसंतदादा कारखान्याचे नूतन संचालक
यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
आत या अमित पाटील, वसंतदादा कारखान्याचे नूतन संचालक अमित पाटील आखाड्यावर येत आहेत. आत घ्या त्यांना, चला हलगेले पुढं. वसंतदादा कारखान्याच्या नूतन संचालकपदी निवड झालेली अमित पाटील आखाड्यामध्ये आलेले आहेत. टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्यांचा.
अमित पाटील साहेब धन्यवाद. वसंतदादा कारखान्याच्या संचालकपदी आपली निवड झालेली आहे. हो हलगीवाले थांबा जरा, हलगीवाले थांबा. संचालक साहेब, आपली नूतन संचालकपदी निवड झालेली आहे. या अगोदर वसंतदादा कारखान्यावर अनेक मैदान झालेले आहेत, तर आपण वसंतदादा कारखान्यावर मैदान घ्यावं हे बरोबर असेल तर टाळ्या करा. आणि अमित पाटलाने आश्वासन दिलेलं आहे आणि वसंतदादा कारखान्यावरती मैदान घेण्यात येईल म्हणून अमित पाटलाने इथे जाहीर केलेलं आहे. धन्यवाद अमित पाटील. आणि अमित पाटील यांचा मानाचा फेटा बनवून सन्मान होतोय. चला कुस्ती करा. या अगोदर वसंतदादा कारखान्यावर अनेक मोठमोठे मैदान झालेले आहेत, तर अनेक वर्षे मैदान बंद पडलेलं आहे. तो अमित पाटलाने इथे जाहीर केलेला आहे, संचालक मंडळाला विश्वासात घेऊन मैदान सुरू केले जाईल वसंतदादा कारखान्यावरती. बरोबर अमित पाटील, धन्यवाद. शबास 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 शबास. अशा कुस्त्या, अशा मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे, रंगलेला मैदान. एक नंबरची कुस्ती चालू आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती.
सर्व युगामध्ये कुस्ती आहे. सत्य, द्वापार, त्रेता, कलियुग, सर्व युगामध्ये सापडणारा खेळ म्हणजे कुस्ती. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती, हजारो वर्षापासून म्हणतो, एवढी मोठी परंपरा कुठल्याही खेळाला दाखवून द्या. जाणीवपूर्वक हे विधान करतोय. या देशावर अनेक आक्रमण आली, अनेकांनी हुकूमत गाजवली, अनेक परकी राजवटी आल्या. इंग्रज सत्तेवर तर सूर्य मावळत नव्हता. जगाच्या पाठीवर इतकी बलाढ्य सत्ता, पण इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला तो एका पैलवानाना. उमाजी नाईक त्यांचं नाव. उमाजी नाईक पैलवान होते, आद्य क्रांतीवीर. 235वी जयंती चालू आहे. उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर पैलवान होते. वासुदेव बळवंत पैलवान होते. क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान होते. जॅक्सन सारख्या एका इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या एका पैलवानानं. अनंत कान्हेरे त्यांचं नाव, मराठवाड्यातला पैलवान. आजपर्यंतचा इतिहास बघा, समाजाचं संरक्षण संवर्धन कोणी केलेलं आहे? बलदंडाने केलेला आहे, सज्जनाने केलेला आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे हा. मला गुणवंत करा, पण बलवंत असलीच पाहिजे. काळाची गरज आहे, काळाची गरज बघतोय. गुणवंत करा, पण बलवंत असलीच पाहिजे. रोज पेपर वाचताय, बलात्कार, अत्याचार, अनाचार गल्ली बोळात रावण फिरायला लागल्यात. एखादा रावण जर आपल्या घराकडे वाकडी मान करून बघायला लागला तर तुम्ही काय करणार? ऐनवेळेला कुणी मदतीला येत नाही. आपल्या घरात एक लागतोय तगडे पोरगा, मनानं मनगटाना, तर त्या घराला घरपण आहे. मनानं मनगटानं पोरं तयार करा. सगळ्या डेरीला घालू नका, ऐका.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कीर्तिरूपानं घराने जिवंत ठेवा. घरात पुरुषार्थ जिवंत ठेवा, घरात मर्दनकी जिवंत ठेवा. गावं कशाने शोभून दिसतात बघा. गावात इमारती किती मोठ्या बांधल्यात, बंगले किती मोठे बांधल्यात, यावर गावाला गाव पण येत नाही. गावात पोरं किती आहेत, मनानं मर्दाना तगडी पोरा, त्यावर गावाला गाव पण येत असता. आणि मुढे पैलवांना कब्जा घेतलेला आहे. सागर काळेबागचा. खाली मुगून जाण्याचा प्रयत्न सागर काळेबाग करतो.
आत घ्या, आत घ्या, आत घ्या, बाहेर जाते.
अशा तऱ्हेने आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं आता ही शेवटची कुस्ती चालू आहे आणि या कुस्तीचे देणगीदार आहेत आपल्या गावचे चंद्रकांत संभाजी कोळेकर यांचं नेहमी या कुस्ती मैदानाला सहकार्य असतंय. त्यांच्याबद्दल, त्या सहकार्याबद्दल आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं त्यांचा एक सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे. या कुस्तीचे देणगीदार 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर या सर्व देणगीदारांचं इथं यात्रा कमिटीच्या वतीनं आणि कुस्ती पंच कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे आणि सत्कार करण्यात येत आहे. आणि अशा तऱ्हेने नागोबाच्या नावानं
दिलीप पाटील. घोडागाडी बैल शर्यतीचे पहिले बक्षीस आहे संतोष वावरे, 1 नंबर, यात्रा कमिटीच्या वतीने आहे. 7,000चं हे बक्षीस आहे. यात्रा कमिटी.
सिद्धेश साळुंके, सैदापूर.
पिंटू कांबळे नागाव, 2 नंबर, तानाजी जाधव यांच्याकडून हे बक्षीस आहे.
शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. आता एक वेळ सर्वांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. बोला बजरंगबली की जय, बोला बजरंगबली की. धन्यवाद, धन्यवाद. गुणावरती कुस्ती लागलेली आहे.
गणेश कुपवाड 3 नंबर घोडागाडी हे बक्षीस अतुल पाटील यांच्याकडून आहे, त्यांनी इथे यायचं आहे.
गुण घेण्याच्या दृष्टीने कुस्ती करा पैलवान.
कुठला तालमीतला आहे? कुंडलचा आहे. बरं बरं.
3 नंबरचं बक्षीस हे अतुल पाटलांच्याकडून घोडागाडीसाठी झालेलं आहे जाहीर. 1 नंबरची कुस्ती ही निकाली झाली पाहिजे.
दोन्ही पैलवान घामाघूम झालेले आहेत. घामाच्या धारांनी शोभून दिसणारे ते पैलवान असतात.
संजय बाबासू शिंदे, अभिजित प्रकाश कोळेकर यांनी इथं मैदानात यायचं आहे. अभिषेक गार्गे, सिद्धेश्वर साळुंके, अभिषेक गार्गे आणि सिद्धेश्वर साळुंके यांनी इथं यायचं आहे. संजय शिंदे, अभिजित कोळेकर, संजय शिंदे आणि अभिजित कोळेकर पटकन मैदानात यायचं आहे.
पॉइंटवर कुस्ती चालू अर्जुन दादा. पॉइंट घेण्याच्या दृष्टीनं कुस्ती करा.
पैलवान लवकरात लवकर यायचं आहे. सिद्धेश्वर साळुंके,
घे पॉईंट.
अभिजित गार्गे, अभिषेक गार्गे.
घे पॉईंट जायचं.
चला सिद्धेश्वर साळुंके, हिंद केसरी आखाडा सैदापूर. चला बाहेर बसा, बाहेर. एक नंबरची कुस्ती चालू आहे. गुणावरती कुस्ती लागलेली आहे. सिद्धेश्वर साळुंके कुस्ती ही वेळेनं नेमानं बांधलेली आहे पैलवान. आणि टाळ्या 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 टाळ्या. सिद्धेश्वर साळुंके आखाड्यामध्ये आलेला आहे.
हॅलो, हा कुस्त्याला जा इकडं जेवून येणार आहे आम्ही, येतोय लवकर मी.
अभिषेक गार्गे, अभिषेक गार्गे आणि सिद्धेश्वर साळुंके
जेवायला नाही बाळा येतो, जेव मी येतोय 9 वाजेपर्यंत, 9, 9:30 वाजेपर्यंत येतोय.
यांनी यायचं आहे. संजय शिंदे, अभिजित प्रकाश कोळेकर यांनी यायचं आहे.